Shiv Sena नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणात भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 12 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांना कळवा पोलीस ठाण्याच्या कोठडीत ठेवण्यात आले आहे. गणपत गायकवाड यांना शनिवारची कोठडीतील रात्र फरशीवर झोपून काढावी लागली. पोलीस कोठडीत फॅनही नव्हता, त्यामुळे डासांचा देखील त्रास झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रकरण संवेदनशील असल्यामुळे गणपत गायकवाड यांना कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये पोलीस ठाण्यातील पहिल्या मजल्यावरील कोठडीत ठेवण्यात आले आहे. त्यांच्यावर गुन्हे अन्वेषण पथकासह कळवा पोलिसांचे पथक लक्ष ठेवून आहे. कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी पोलिसांकडून विशेष काळजी घेण्यात येत आहे. कळवा पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येकाची चौकशी केली जात आहे. नाव, पत्ता आणि फोन क्रमांकांची नोंद करूनच तक्रारदारांना पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश दिला जात आहे. CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांना घरचे जेवण देण्यास पोलिसांनी मनाई केली आहे. आरोपींनी देण्यात येणारे जेवण भाजी, पोळी आणि भात गणपत गायकवाड यांनाही देण्यात आला. त्यांनी कुठलीही तक्रार न करता ते जेवण घेतले. कोठडीमध्ये डास खूप असल्यामुळे डासांना दूर ठेवण्यासाठी डासांच्या अगरबत्तीची सोय करण्यात आली आहे.